ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. समाज माध्यमांवर रायगड पोलिसांच्या मीडिया सेलची नजर असून एका आक्षेपार्ह पोस्टवर तात्काळ कारवाई करत ती प्रसारित करणाऱ्या एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. दोन समाजात तेढ निर्माण करणारा मजकूर यात होता असे पोलिसांचे म्हणणे आहे. रायगड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात समाज माध्यमांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांकडून सोशल मीडिया सेल स्थापन करण्यात आला. चार मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास मीडिया सेलला एक ऑडिओ क्लिप फिरत असून त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते अशी माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ दखल घेत ही पोस्ट तपासली असता यात विशिष्ट समाजाला भडकावून सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येईल असा मजकूर होता. त्यामुळे अज्ञात इसमाविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाणे यांच्याकडून केला जात आहे. आक्षेपार्ह पोस्ट करू नयेत, तसे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले आहे.